हा मुंबई हावरा लोहमार्ग, हे अकोला स्टेशन, मूर्तिजापूर, बडनेरा. वर्ष होतं पहा एकोणीसशे बेचाळीस. चळवळ सुरू झाली होती चले जावची. मग काही व्यक्तींनी, काही संस्थांनी त्यात भाग घेतला. त्यातली ही एक आमची अकोल्याची राष्ट्रीय शाळा, तिची स्थापना एकोणीसशे वीस साली झाली होती टिळका टिळकांच्या प्रेरणेनं. तर या शाळेच्या जे ठराविक लोक होते त्यांना पता लागला की गाडी बडनेरला थांबली आहे आणि बडनेरला येणार आहे आणि बडनेरला ते जेवणासाठी थांबणार आहे. मुंबईकडे काहीतरी बंड झालं होतं वाटते, उठाव झाला होता. तर पूर्णच्या पूर्ण मिलिटरी स्पेशल चालली होती मुंबईकडे. तिचा थांबा होता बडनेरा आणि बडनेराला काही वेळ थांबून ती येणार होती अकोल्याकडून इकडे मुंब मुंबईकडे भुसावळ जाणार होती. आणि वर्ष होतं एकोणीसशे बेचाळीस. प्रत्येकानं आपापल्या परीनं काम करायचं ठरवलंच होतं. राष्ट्रीय शाळेचे, आमच्या शाळेचे एक ते शिक्षक मुनिगुरुजी आणि त्यांचे विद्यार्थी सगळं साहित्य घेऊन गेले. वळण आहे एक, त्या वळणावर, आणि वेळ कमी होता. तेवढ्या वेळात त्यांनी हे दोन रूळ जोडणारी एक पट्ट्या असतात दोन्ही बाजूनं पट्ट्या, त्या पट्ट्या काढल्या ते नटं काढले, बोल्ट काढले पूर्ण. आणि लहान लहान काही खिळे असतात असे रूळ पकडून ठेवायसाठी, ते काढून ठेवून दिले पूर्ण एका बाजूचे, कारण याच रो रोड याच्यात या रुळावरून जाणार होती, तिकडचा सेफ होता. काढून ठेवले, वेळ कमी होता. आणि आपापल्या सहायकाला घेऊन पुन्हा आले आपल्या घरी, आपल्या शाळेत, म्हणजे राष्ट्रीय शाळेत. इथून बरोबर दूर दिसतेच ते गाडी उलटली तर. इथं उंचावर आहे ठिकाण. वाट पाहत बसले की आता दीड वाजता गाडी येईल, ती इंजिन जमिनीत घुसेल आणि मग ते काय डब्यावर आपण ॲक्सिडेंट पाहतो ना, डब्याची डब्यावर डबे चढतील, सगळी मिलिटरी खतम होईल. एखाद तास झाला वाट पाहिली, काहीच नाही. मग कसं? यांना जशी बातमी मिळाली मिलिटरीची गाडी येणार आहे, तशीच त्यांना देखील ख म्हणजे बातमी गेली की अकोल्याच्या वळणावर घातपात झाला आहे, रुळाचे नट बोल्ट काढून ठेवले आहे. ताबडतोब आले ते, रस्ता बरोबर केला. गाडी तर नंतर गेलीच म्हणा, पण मग राष्ट्रशाळेत आले तपासासाठी. या महान कार्यात हे जे कार्य होतं नट बोल्ट काढण्याचं, करणारे पहा प्रमुख होते अनंत हरी क्षीरसागर. त्यांना पूर्ण अकोला मुनिगुरुजी म्हणून ओळखत होतं. एम ए मराठीचा हा माणूस पुणे विद्यापीठाचा. हे त्यांचे शिष्य सदानंद उखळकर, श्री राहुळकर हे डॉक्टरचं काम करायचे. नंतर महल्ले सर आठ नऊ दहाला मराठी शिकवायचे आणि जाधव सर बी टी होऊन येईपर्यंत हेडमास्टर होते. नंतर शेषराव जाधव इंग्रजी शिकवायचे, मुख्याध्यापक आमचे. साबळे सर हे मी चित्र वगैरे काढतो ना, सगळी यांची देण आहे. श्री बोराळे सर आणि इतर होते, मला काही पूर्ण नाव माहीत नाही.
हे आपापल्या गावाला चालले गेले. कोणी कुठं गेले, कोणी कुठं गेले. मग राहिले मुनिगुरुजी. मुनिगुरुजीचं काय, ते झाले गायब. ते आले पोलीस शाळेत, ही शाळा आमची. शिक्षक वाडीकडे जायला निघाले. तिकडे पूर्ण पाहून आले, कुठंच काही पत्ता नाही. आणि बराच वेळ या विहिरीवर बसले. ही विहीर मोठी महत्त्वाची, शाळेच्या बाजूला आमच्या. हे येईपर्यंत मुनी गुरुजी पाण्यावर होते आणि आल्यावर त्यानं जी डुबकी मारली या विहिरीत, तर ते जाईपर्यंत पंधरा वीस मिनिट पाण्यात होते. कापसाचे पोळे घालून होते, पण त्याचे कान फार बहिरे झाले आणि गेले शेवटी वापस, ते नाही सापडले. त्या माणसानं भूमिगत चळवळीच्या राशी आपल्या पूर्णेच्या भूमिगत म्हणून कार्य केलं. मराठी शिकवायचे, मला मराठी शिकवायचं काम त्यांनीच केलं. अगदी पाच सहा सातलाच होते. दोन वर्ष मला कारण सहावीत गेलो मी. दोन वर्षात पूर्ण वृत्त अलंकार सगळ्या बाबतीत ट्रेंड, काही काय वळून पाहायचं कामच नाही पडलं. असं या निमित्तानं या शाळेचा इतिहास थोडक्यात पा ऐकायला भेटला.